पिंपरी महापालिकेत श्रीकर परदेशी वा तुकाराम मुंढे हे आयुक्त देण्याची कोणी व का केली मुख्यमंत्र्यांकडे मागणी? राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भ्रष्टाचारमुक्त महापालिका व सुनियोजित दर्जेदार विकास या आपल्या स्वप्नाचे सुतोवाच पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक प्रचारात केले होते. त्यांचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पिंपरी महापालिकेत डॉक्टर श्रीकर परदेशी वा तुकाराम मुंढे यांची आयुक्त म्हणून नियुक्ती करावी अशी मागणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक मारुती भापकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच एकनाथ शिंदे व सुनेत्रा पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे आज पत्राद्वारे केली. त्यातून या महापालिकेतील गैरव्यवहार, भ्रष्टाचाराला अंकुश लागून स्वच्छ, पारदर्शक व लोकाभिमुख कारभार होईल असे ते म्हणाले. पिंपरी महापालिकेच्या दोन हजार सतराच्या सार्वत्रिक निवडणुकीत भय व भ्रष्टाचार मुक्त महापालिका देऊ असे अभिवचन आपण व आपल्या पक्षाने नागरिकांना दिले होते. मात्र सत्तेत आल्यानंतर नेमका त्या उलट कारभार करत दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालखंडात महापालिकेत तुमचे पदाधिकारी, नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनीच ठेकेदारी करत करदात्यांच्या पैशाची भ्रष्टाचार व गैरव्यवहार करून प्रचंड लूट केली असा दावा भापकरांनी आपल्या पत्रात केलाय. तर दोन हजार बावीस ते दोन हजार सव्वीस या प्रशासकीय राजवटीत प्रशासक तथा आयुक्त शेखर सिंह व अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील व प्रशासनाने करदात्या नागरिकांच्या तिजोरीवर अक्षरशः दरोडा टाकला असा घणाघाती आरोप त्यांनी केलाय. पुन्हा सत्तेत येताच भाजपाच्या एका पदाधिकाऱ्याने आपल्या संस्थेला ठेका मिळावा म्हणून महापालिकेच्या एका महिला उपायुक्तांच्या केबिनमध्ये घुसून त्यांना धमकावले, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. आपण पिंपरी चिंचवडकरांना भय व भ्रष्टाचार मुक्त महापालिका देण्याचे वचन दिले असून आपल्या वचनाला तिलांजली देऊन महापालिकेत तुमच्या पदाधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराचा श्रीगणेशा सुरू केला आहे असा टोला त्यांनी मुख्यमंत्र्यांना लगावला. त्यातूनच सत्तेच्या दुसऱ्या टर्ममध्येही सत्तेचा माज करून करदात्यांच्या तिजोरीची लूट होण्याची भीती त्यांनी वर्तवली. शेखर सिंह या गतवेळेच्या आयुक्तांचा कारभार पाहता भापकर यांची मागणी तुम्हाला योग्य वाटते का? तिच्याशी तुम्ही सहमत आहात का? भाजपच्या गत टर्ममधील कारभाराविषयी तुमचे मत काय आहे हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.